आजच्या व्हिडिओमध्ये गोड आप्याची रेसिपी बघणार आहोत. हे आप्पे शाळेच्या डब्यामध्ये काही गोड द्यायचं असेल तर हे आप्पे देऊ शकता. त्यासाठी एक वाटी गूळ कट करायचं, त्यामध्ये एक वाटीपेक्षा कमी पाणी टाकायचं, फक्त गूळ विरघळून घ्यायचं पाण्यामध्ये. त्यासाठी एक वाटी रवा, 3 ते 4 चमचे खिसलेलं खोबरं, 2 चमचे बारीक कट केलेले काजूचे तुकडे आणि इलायची पूड, अर्धा चमचा जाडसर कुटलेली सोप, 2 चमचे तूप. तूप टाकल्यानंतर रव्यामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये गुळाचं पाणी टाकायचं. सगळं गुळाचं पाणी एकदाच टाकायचं नाही, गरजेनुसार गुळाचं पाणी त्यामध्ये टाकायचं. मिक्स करून 10 मिनटं झाकून ठेवायचं. 10 मिनिटांनंतर रवा पाणी शोषून घेते, त्यामुळे थोडंसं घट्ट झालं आहे. परत त्यामध्ये थोडंसं गुळाचं पाणी टाकायचं. त्यातलं थोडंसं पाणी उरलं आहे, ते पाणी वापरण्यासाठी त्या परत थोडंसं रवा वाढून ते पाणी वापरू शकता. गुळाचं पाणी टाकल्यानंतर मिक्स करून थोडंसं खाण्याचं सोडा टाकायचं. आप्पे पात्रामध्ये तूप टाकून तयार केलेलं बॅटर त्यामध्ये टाकायचं. आप्पे पात्रावर झाकण लावून एखाद मिनिट ठेवायचं. गॅसची फ्लेम सगळ्या बाजूने सारखी पोचत नाही, त्यामुळे आप्पे पात्र थोडंसं फिरवून आप्पे भाजून घ्यायचे. दोन्ही साईडने तूप टाकून आप्पे छान व्यवस्थित भाजून घ्यायचं. मधात थोडी जास्त हीट लागते, त्यामुळे मधातले 3 आप्पे थोडेसे करपलेत. टेस्टी असे रव्याचे गोड आप्पे तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.